ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. आपण पाहताय न्यूज अनकट. पाहूया टॉप टेन न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून बिहार, ओडिशा आणि आंध्र प्रदेश दौऱ्यावर असून सिवान येथे पाणी, रेल्वे आणि वीज क्षेत्रासह विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार आहेत. तसेच गिनीला निर्यात करण्यासाठी मरहोरा कारखान्यात तयार केलेल्या अत्याधुनिक लोकोमोटिव्हला हिरवा झेंडा दाखवून ओडिशा राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमाचं अध्यक्षपद पंतप्रधान भूषवणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांचं नाव न घेता चांगलीच टीका केली आहे. उद्धव ठाकरे सत्तेसाठी लाचार झाले, त्यांनी हिंदुत्व बाजूला सोडून दिले, महाराष्ट्रातील जनतेशी प्रतारणा केली आहे, मतदारांना धोका दिलाय. उद्धव ठाकरे सत्तेसाठी अगतिक लाचार झालेत असे एकनाथ शिंदे म्हणाले. आता निवडणुकीचं वारं दिसत असताना त्यांना पुन्हा हिंदुत्व, मराठी माणूस आठवत आहे असा हल्लाबोल एकनाथ शिंदे यांनी केलाय. अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजना आणि अल्पसंख्याक विकास योजनेसह जिल्हा नियोजन समितीकडून मंजूर निधीतून झालेली विकास कामे निकृष्ट दर्जाची असल्याच्या वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर त्या संपूर्ण कामांची केंद्रीय संस्थेकडून स्वतंत्रपणे तपासणी केली जाणार आहे अशी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माहिती दिली आहे. राहुरीतील डॉक्टर बाबूराव तनपुरे साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक अरुण बाबूराव तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नूतन पदाधिकारी निवडीसाठी नवनिर्वाचित संचालक मंडळाची बैठक उपविभागीय अधिकारी किरण सावंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. कारखाना डिसेंबरमध्ये सुरू करण्याचा मानस त्यांनी निवडीनंतर झालेल्या सभेत बोलताना जाहीर केला आहे. राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढला असून अनेक भागांत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. इतर भागातही पावसाचा जोर कायम होता. दरम्यान पुढील चार ते पाच दिवस संपूर्ण राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकणातील एकशे पाच गावांतील चारशे एकोणपन्नास पूर्णांक त्र्याण्णव चौरस किलोमीटर क्षेत्रात तेरा विकास केंद्रे अर्थात ग्रोथ सेंटर विकसित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पण आता मात्र राज्य सरकारने लोणेरे, हरणे, भाटिये, बांदा, कळवेट आणि हरिहरेश्वर अशा सहा नवीन ग्रोथ सेंटरची वाढ केली आहे. त्यामध्ये कोकणात तेरा ऐवजी एकोणीस ग्रोथ सेंटर विकसित केली जाणार आहेत.
नवी मुंबईचा विकास आराखडा, विकास शुल्क, प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेणं आणि गरजेपोटी बांधलेली घरे अधिकृत करणं आदी मागण्यांबाबत तातडीनं निर्णय घेण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. वनमंत्री गणेश नाईक यांच्या विनंतीवरून नवी मुंबईतील विविध प्रश्नांबाबत फडणवीस यांनी वर्षा निवासस्थानी बैठकीचं आयोजन केलं होतं. महाराष्ट्रातील प्रयोगात्मक कलांचे सखोल संशोधन व अभ्यास करता यावा म्हणून शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये स्वतंत्र संशोधन केंद्र सुरू करण्यात येणार असून त्याला शाहीर साबळेंचं नाव देण्यात येईल, अशी घोषणा सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली आहे. जागतिक थेट परकीय गुंतवणूक प्रवाहात अकरा टक्क्यांनी घट झाली असली तरी दोन हजार चोवीस मध्ये भारतात थेट परकीय गुंतवणूक दरवर्षीच्या तुलनेत अठ्ठावीस अब्ज डॉलर्सवर कायम राहिली आहे, असे संयुक्त राष्ट्रांच्या व्यापार आणि विकास परिषदेनं म्हटलंय. जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीस नुसार दोन हजार चोवीस मध्ये भारतानं थेट परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत देशांच्या क्रमवारीत एक पाऊल पुढे टाकत पंधरावे स्थान पटकावलंय. इंडियन सुपर लीग फुटबॉलमध्ये चेन्नई एफसीनं काल त्यांचा कर्णधार रायन एडवर्ड्सच्या निवृत्तीची घोषणा केली आहे. तर पंजाब एफसीने फॉरवर्ड आणि क्लब कर्णधार लुका मॅजेनपासून वेगळे झाले. दोन हजार तेवीस मध्ये क्लबमध्ये सामील झाल्यापासून रायन एडवर्ड्स चेन्नई एफसीचा अविभाज्य भाग होता. त्यानं त्यांच्या दोन वर्षांच्या कारकिर्दीत मरीना माचन्ससाठी बेचाळीस सामन्यांमध्ये भाग घेतला होता. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.